नमस्कार, अल्फाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रवींद्र मोडक, प्रतिनिधी, पुणे. आज आपण उरुळी देवाची येथील ऋषिकेश बहुले यांच्याशी त्यांच्या अडचणीविषयी, त्यांना जे अडचणी आल्या आहेत त्याविषयी आपण त्यांच्याकडून थोडक्यात काही जाणून घेत आहोत. अतुल अशोक बहुले यांनी तुमच्यावर जे बुद्धविहार संदर्भात जे काही आरोप केले आहेत या संदर्भात आम्हाला थोडक्यात माहिती सांगू शकता?
मी ऋषिकेश अजित बहुले, राहणार उरुळी देवाची. हा जो प्रकार घडलाय ह्या प्रकारात मला थोडंसं काहीतरी लोकांपर्यंत सांगायचं आहे की आपल्या जातीची दिशाभूल करण्यात आलेली आहे. ती जागा अजय होरकळांच्या मालकीची आहे. तिथं जे आज अतुल भोवलेंनी माझ्यावर जो आरोप केलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांची आणि बुद्धांचे प्रतिमा चोरीला गेले, तर ते चोरीला गेलेले नाहीत, ते मी स्वतः माझ्या घरी नेले. तर मी पोलिसांना पण सगळ्या गोष्टी सांगितल्यात की बाबा घटना कशा घडल्या, काय घडलं. तर रात्रीच्या वेळी मी तिथं पाहणी करायला गेलो. अजय होरकरांकडेच मी कामाला आहे, तर ते दररोजच्या टायमाला मी रात्रीचा गेलो. रात्रीचं गेल्यानंतर मला त्या रूमची कुलूप तुटलेलं दिसलेलं. तर त्याच्यानंतर मी कडी खोलली. कडी खोलल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांची फोटो आणि गौतम बुद्धांचे फोटो तिथं अचानक कसे आले, तर त्याच्यावर मी थोडासा म्हणजे घाबरलो की इथं काहीतरी गोष्टी घडणार आहेत. मग इथं विटंबना न होण्यासाठी मी त्या फोटो माझ्या घरी नेले. घरी गेल्यानंतर मला दुसऱ्या दिवशी असं कळलं की पोलिसांनी मला स्वतःहून फोन केला की बाबा तिथली तू पाहणी करतो तर तिथं काय काय घडलं. तर मी पोलिसांना जे आहे ते सांगितलं की बाबा मी ते फोटो घरी आणलेत आणि उलट मी पोलिसांना स्वतः घेऊन घरी गेलो आणि ते फोटो मी माझ्या हाताने पोलिसांना दिले. तर पोलिसांनी पण त्याला फोन करून सांगितलं की बाबा तुझ्याच भावानी हे फोटो नेलेत. तर पोलिसांना त्यांनी तो म्हणला की बाबा त्याच्यावर गुन्हा दाखलच करा आणि नाही गुन्हा दाखल करत तर मी आंदोलन करणार. तर आता 4-5 दिवस झाले की ते आंदोलन चालू आहे. तर या संदर्भात मला आपल्या समाजाला एकच सांगतो की तो दिशाभूल करतोय समाजाची.
खाजगी जागेत बुद्धविहार कसे असू शकते?
ती जागा तुम्ही असं म्हणताय ना की खाजगीमध्ये बुद्धविहार कसं का होऊ शकत नाही, हा प्रश्न अतुल भोवलेंना विचारायला पाहिजे आणि त्याचे आमच्याकडे पुरावे आहेत. ही जागा खाजगी अजय होरकरांच्या मालकीची आहे आणि त्याचे खरेदी खत पण आमच्याकडं ओरिजिनल खरेदी खत आहे आणि त्या रूमची टॅक्स पावती आणि नोंद केलेली महानगरपालिकेमध्ये नोंद केलेली त्या रूमचे पण आपल्याकडं पुरावे आहेत. त्याच्यानंतर टॅक्स पावती पण आहे, त्याच्यानंतर पैसे भरलेली पण पावती आहे.
देवाची येथील सदर बुद्धविहार धर्मादाय आयुक्तालय प्रणित आहे का?
ते बुद्धविहार तिथं प्रलंबित नाहीये की उरुळी देवाची सिद्धार्थनगरमध्ये एकच बुद्धविहार आहे. जे सिद्धार्थनगरमध्ये बुद्धविहार आहे ते धर्माधिकारामध्ये रजिस्टर आहे ते बुद्धविहार जे सिद्धार्थनगरमध्ये आहे ते. आणि जे आता आरोप लावलाय की हे बुद्धविहारमधनं फोटो नेले ते बुद्धविहार नाहीये.
स्थानिक पोलीस प्रशासन यांच्याकडून तुम्हाला कशी वागणूक मिळत आहे?
मला स्थानिक पोलिसां चौकीत म्हणजे पोलिसांकडनं म्हणजे सारखं रोज बोलावतात मला. 7 ते 8 दिवस झालं रोज मला त्रास आहे पोलिसांचा. वरतून राजकीय दबाव त्यांच्यावर येतोय, त्याच्यामुळे मला सारखे रोज तिथं चौकीमध्ये बसू नये, पूर्ण मला म्हणजे घरी जाऊन पण देत नाही. म्हणजे एवढी मला म्हणजे त्यांनी फार मला टेन्शन दिलेलं आहे पूर्ण गोष्टीचं, मला दबाव आणलेला आहे. आणि हे अतुल बहुलेंनी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचा गैरवापर करतोय, तो पक्षाचा गैरवापर करतोय, त्याच्यामुळे मला पोलिस त्रास देतात.
समाजासाठी तुमच्याकडून काही संदेश द्यायचा आहे का तुम्हाला?
समाजाला फक्त मी एकच विनंती करतो की अतुल बहुलेंना तुम्ही एकदा विचारा जाऊन की बाबा हे बुद्धविहार कधी झालं, हे जे काय तुमच्याकडे पेपर आहेत का, की आपण ह्या गावात बाबा बुद्धविहार म्हणतोय की त्यांनी आरोप केलाय, त्या बुद्ध विहाराचे काय पेपर असेल तर त्यांनी दाखवावे समाजाला की बाबा हे बुद्धविहार आहेच म्हणून. तर समाजाला एकच विनंती करतो की मी काही गोष्टीची चुकी केलेली नाहीये. मी आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचं पण फोटोला काय अडथळा पण आणून दिलेले नाहीयेत, की काय चुकी पण केलेली नाहीयेत. ते सरळ मी साहेबांच्या हातात दिले, पोलिसांच्या हातात दिले. ते पोलिसांनी माझा व्हिडिओ बी काढलाय की फोटो देताना, हा फोटो पण माझ्याकडे आहे, व्हिडिओ पण माझ्याकडे आहे. आपल्या समाजाला फक्त एकच सांगतो की जे घटना घडलेली आहे त्याची सत्यता जाणून घ्यावी आणि माझ्यावर जे काय समाज सांगन ते मी मान्य करतो. जय भीम.